भरती लागू झालीच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा,
विजय असो,
आदिवासी एकजुटीचा, एक तीर एक कमान.
विजय असो. सारे आदिवासी एक समान.
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती लागू. अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे पेसा भरती लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पाहिजे, झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जय आदिवासी, जय आदिवासी. आज आपण येथे जे आंदोलन कशासाठी करतो? अरे आमची लेकरं, आमच्या बहिणी, आमचे भाऊ, अरे जे पेसा भरती जे शिक्षण घेतले आहे आणि नोकरी लागणार आहे, पण हे सरकार आमच्यावर वारंवार अन्याय करीत आहे. अरे पहिलाही आमच्यावर अन्याय झाला, त्यावेळेस आमच्या धरती आबा बिरसाने उलगुलान केला, अरे आमच्या राघोजी भांगरेने उठाव केला आणि आमच्यावरचा अन्याय दूर केला. जो आमच्यावरती अन्याय झाला आहे, तो आमच्यावरती अन्याय झाला आहे, तो आम्ही सर्व मिळून या अन्यायाविरुद्ध लढा पुकारणार. जर आमचे पेसा भरती लवकरात लवकर लागू केली नाही तर सर्व जुन्नर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज आळे फाट्यावर रस्ता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं सर्व संघटना, सर्व समाज बांधव ज्या मोर्चामध्ये आले आणि रस्ता आंदोलनामध्ये सामील झाले आणि ज्या पेसा भरती ही लागू झालीच पाहिजे याच्यासाठी सर्व आदिवासी समाज एकजुटला आहे. आणि लवकरच जर पेसा भरती आमची लागू केली नाही तर आळे फाट्यावर हा आदिवासी धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व आदिवासी समाजाचं मी आभार मानतो, सर्व संघटनांचं आभार मानतो आणि यापुढे पण या अशा संघर्षासाठी आणि प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि मीडियाचं आभार मानतो. आणि जय आदिवासी, जय बिरसा.